प्रस्तावित जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात डाव्या पक्षांसह विरोधी पक्ष व संघटनांची पुण्यामध्ये जोरदार निदर्शने. राज्य शासनाच्या प्रस्तावित जनसुरक्षा कायद्याला विरोध करण्यासाठी पुण्यामध्ये डावे पक्ष व इतर राजकीय पक्ष, संघटना यांच्या वतीने मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी जमलेल्या आंदोलकांनी केंद्र व राज्य सरकारच्या धोरणांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, लाल निशाण पक्ष, भारतीय राष्ट्रीय Congress, राष्ट्रवादी काँग्रेस SharadPawar, AamAadmiParty, कामगारांचा क्रांतिकारी पक्ष या राजकीय पक्षांसह युवक क्रांती दल, सीटू अशा विविध कामगार कष्टकरी संघटना सहभागी झाल्या होत्या.
विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द झालाच पाहिजे.
यावेळी जमलेल्या आंदोलकांनी प्रस्तावित जनसुरक्षा कायद्याला जोरदार विरोध दर्शवला आणि घोषणाबाजी केली.
जनसुरक्षा विधेयक आणणारं आर एस एस भाजपा सरकार हकलून द्या.
राज्यातील फडणवीस सरकार व केंद्रातील मोदी सरकारच्या कारभाराविरोधात नारेबाजी केली व परिसर दणाणून सोडला.
अरे आर एस एस भाजपा सरकार हकलून द्या.
आंदोलनानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
जन
विधेयक रद्द करा.
रद्द करा, रद्द करा,
हे विद्यार्थी विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अरे हिटलर बिटलर नहीं चला तो मोदी मोदी नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे देवेंद्र फडणवीस होश में आओ.
होश में आओ, होश में आओ,
अजित पवार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ,
एकनाथ शिंदे होश में आओ.
होश में आओ, होश में आओ. अरे ये ये सरकार बदलनी होगी. अरे ये सरकार बदलनी होगी. फडणवीस सरकार होश में आओ, होश में आके बात करो. बात तो तुमको करनी होगी, वरना कुर्सी खाली करनी होगी. स्वतंत्र लोकशाही समाजवाद जिंदाबाद. स्वतंत्र लोकशाही समाजवाद जिंदाबाद.
अरे जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से,
चप्पा चप्पा गूंज उठेगा इंकलाब के नारों से.
जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से.
चप्पा.
महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयक या नावाने जो कायदा आणून घातलेला आहे तो खरोखर महाराष्ट्रातली लोकशाही पूर्णपणे संपुष्टात आणण्याचे कारस्थानच म्हणावं लागेल.
आणि याच्याच विरोधामध्ये आज कलेक्टर कचेरीवरती सर्व महाविकास आघाडीतले घटक पक्ष नव्हेत तर अनेक जनसंघटना, युवक संघटना, महिला संघटना, कामगार संघटना यांनी एकत्रपणे येऊन अक्षरशः एक एल्गार उभा केला. कशा करता? याचं कारण आहे, या जनसुरक्षा विधेयकाच्या नावाखाली जो कायदा येतोय त्याच्यामध्ये अगदी सामान्य कुठल्याही प्रकारचा सरकारला विरोध करणारी संघटना ही बेकायदेशीर कृत्य करणारी संघटना म्हणून ठरवली जाऊन ती बेकायदेशीर संघटना म्हणून घोषित केली जाऊ शकते. आणि एकदा ती जर बेकायदेशीर म्हणून घोषित झाली तर तिची सर्व चल अचल मालमत्ता, म्हणजे तिच्या नावावर एखादी जागा असेल, तिच्या अकाउंटमध्ये काही पैसे असतील तर ते सरकार जमा होतील, तिचे जे पदाधिकारी असतील, इतकंच काय तिचे सभासद असतील, सहानुभूतीदार असतील, या सगळ्यांना दोन ते सात वर्षाच्या शिक्षेची तरतूद आहे. हा कायदा नक्षलवाद्यांच्या विरोधामध्ये आम्ही काहीतरी करतोय असा कांगावा करून जरी केलेला असला तरी या कायद्यामध्ये नक्षलवाद या शब्दाची व्याख्या तर सोडाच, पण या शब्दाचा उल्लेख सुद्धा नाही. आणि व्याख्या काय केली तर बेकायदेशीर कृत्य कुठली आहेत आणि बेकायदेशीर कृत्यामध्ये कशाचा समावेश होतो तर तुम्ही सामान्य पातळीवरचा कुठलाही जरी गुन्हा केलात, म्हणजे आधी पोलिसांचा आदेश न मानता तुम्ही मोर्चा काढलात किंवा तुम्ही मोर्चा काढणार तर पोलिसांनी त्याच्यावर अचानकपणे स्वघोषित अशा प्रकारची बंदी जाहीर केली तर ते बेकायदेशीर कृत्य ठरेल. मग त्याचं पोस्टर करणारा, त्याचं सोशल मीडियावरती काही त्याच्यावरती कॉमेंट लिहिणारा, फेसबुकवरती ती पोस्ट फॉरवर्ड करणारा, एखादं कार्टून काढणारा, त्याच्यावरती एखादा विनोद करणारा, हे सगळे लोक बेकायदेशीर कृत्य ठरणार करणाऱ्या व्यक्ती ठरून त्यांना तुरुंगामध्ये घालण्याची तरतूद या एका कायद्यामध्ये आहे. इतकंच नाही तर आपण ही बंदी का घालतोय हे कारण जाहीर करण्याचं सुद्धा बंधन सरकारवर नाही, अशी तरतूद त्याच्यामध्ये केलेली आहे. अशा प्रकारचा हा भयानक कायदा हा महाराष्ट्र सरकार म्हणजे फडणवीस सरकार, शिंदे सरकार, पवार सरकार हे मोदी आणि शहा यांच्या हुकुमशाहीचा भाग म्हणून आणतायत आणि त्याला सर्व लोकशाहीवादी पुरोगामी पक्ष संघटना यांचा तीव्र विरोध आहे आणि तोच व्यक्त करण्यासाठी आज जिल्हाधिकारी कचेरीवरती प्रचंड मोठी निदर्शनं झाली आणि जोपर्यंत सरकार हा कायदा मागे घेत नाही तोपर्यंत अशाच प्रकारे हे आंदोलन तीव्र करून फडणवीस सरकारला आणि दे-, महाराष्ट्रातल्या सगळ्यात अकार्यक्षम गृहमंत्र्याला जाग आणण्यासाठी आमचं आंदोलन असंच पुढे चालू राहील असा निर्धार आज आम्ही व्यक्त केलेला आहे.